जालना शहरात खळबळ. अंबड चौफुली परिसरातील कलावती हॉस्पिटल समोर कारमध्ये तरुणाची गोळी झाडून आत्महत्या, घातपात की आत्महत्या, तपास सुरू. जालना शहरातील अंबड चौफुली परिसरातील कलावती हॉस्पिटल समोर रविवार दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी एका 30 वर्षीय तरुणाने गावठी पिस्तूलने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना सकाळी सुमारे 6 वाजेच्या सुमारास घडली असून त्यामुळे जालना शहरात खळबळ उडाली आहे. ही आत्महत्या होती की घातपात होता याबाबत पोलिसांनी तपास सुरू केला असून परिसरातील सीसीटीव्ही देखील तपासले जात आहेत. दरम्यान शवविच्छेदन करण्यासाठी मृतदेह छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आला आहे. मृत तरुणाचं नाव सागर श्रीराम धानुरे, वय 30 वर्ष, राहणार तुळजाभवानी नगर, जालना असं आहे. सागर हा कालपासून घरी परतला नव्हता. त्याचे मित्र आणि कुटुंबीय त्याचा शोध घेत असताना सकाळी त्याची SUV car Kalavati hospital समोर उभी असल्याचं आढळून आलं. गाडीची पाहणी केली असता सागर हा कारमध्येच रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसून आला. या घटनेची माहिती तात्काळ कदीम जालना पोलीस ठाण्यांना देण्यात आली. पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. त्यानंतर फॉरेन्सिक पथकाला पाचारण करण्यात आलं. फॉरेन्सिक टीम आणि पोलिसांनी घटनास्थळाची कसून तपासणी करून मृतदेह पुढील कारवाईसाठी जिल्हा रुग्णालय जालना येथे पाठवला. पोलिसांच्या प्राथमिक तपासात कारमध्ये मृत तरुणाच्या बाजूलाच एक गावठी कट्टा तसेच दोन मोबाईल फोन आढळून आले असून हे सर्व साहित्य फॉरेन्सिक टीमने जप्त केले. प्राथमिक तपासानुसार ही आत्महत्या असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शेवाळे यांनी दिली असून सर्व शक्य बाबी तपासल्या जात असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यावेळी सागर धानुरे हा मृत अवस्थेत होता. मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट करण्यासाठी शवविच्छेदनाकरिता मृतदेह घाटी रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे पाठवण्याची तयारी सुरू आहे. या घटनेमुळे आत्महत्या की घातपात अशा चर्चांना शहरात उधाण आलं असून पोलिसांकडून सर्व बाजूंनी तपास सुरू आहे. तपास पूर्ण झाल्यानंतरच घटनेचे नेमके कारण स्पष्ट होणार आहे.
सकाळी 6 वाजताच्या सुमारास आम्हाला माहिती मिळाली की कलावती हॉस्पिटल समोर एक SUV 500 गाडी आहे, तिच्यामध्ये कोणतरी आत्महत्या शूट केलेला आहे. आम्ही घटनास्थळी आलो, फिंगरप्रिंट आणि फॉरेन्सिक लॅब बोलवली, ते तपास सुरू केला. त्यामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालेलं आहे की बस तो सागर श्रीराम धानोरे, वय 30 वर्ष, राहणार तुळजा भवानीनगर, याने आपल्या गाडीत पिस्टल तिच्याजवळ पडलेला होता पिस्टल आणि ते आम्ही पुढचा तपास फॉरेन्सिक आणि याच्या याने करीत आहोत.
कुठल्या ठिकाणी घटना झाली सर?
ही कलावती हॉस्पिटल समोर, सागर हॉटेलच्या समोर ते रोडवर, मेन रोडवर, बायपासच्या.
काही पिस्टल वगैरे सापडले?
हा पिस्टल सापडलेला आहे. पिस्टल हे फायर झालेला खाली केस देखील सापडलेला आहे. त्यामध्ये आम्ही फॉरेन्सिकच्या मदतीने, फिंगरप्रिंटच्या मदतीने पुढील तपास करीत आहोत. प्राथमिक दर्शनाने असं दिसून येते की त्याने स्वतः ती फायर केलेली असावी.
दिनांक 21 डिसेंबर सकाळी 7:41च्या दरम्यान एक मृत इसम नामे सागर धानोरे, वय वर्ष 35, राहणार तुळजाभवानी नगर, जालना येथील इसमास पोलिसांनी कॅज्युअलिटी विभागात दाखल केले. त्याला तपासणी केल्या असताना तो मृत आढळून आला. तसेच त्याच्या शरीरावरती फायर आर्म इंजुरी असल्यामुळे आणि तसेच पोलिसांनी दिलेल्या निवेदनामध्ये सदरील इसमाच्या जवळ फायर आर्म आढळून आल्यामुळे त्याला आपण तपासणी करून मृत घोषित केले. तसेच त्याचे पुढील शवविच्छेदन करीत आपण जिल्हा रुग्णालय तथा वैद्यकीय महाविद्यालय संभाजीनगर येथे पाठवणार आहोत.
काय नाव आपलं?
माझं नाव डॉक्टर विकास गटकळ, वैद्यकीय अधिकारी.